आज आम्ही आलेलो आहोत डीमार्टमध्ये. आज आहे संडे आणि आज नाही बाईक आहे आणि नाही कार आहे, कार आहे. आज घेऊन आलेलो पप्पांची स्कूटी आणि डीमार्टला स्कूटी खूप मस्त पडते, म्हणजे सामान वगैरे नेण्यासाठी. आता आम्ही आलेलो आहोत, आता बघू थोडीशी शॉपिंग करायची, जास्त काही नाही करायची. मी मला दाखवते. आणि गर्दी तर भयानक गर्दी आहे. <laughs> I am fast. अरे लोकांना नको दाखव. बघू साईडला. चल बंद कर बंद. अरे तर डीमार्टमध्ये जाऊन आलो, थोडंसं तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर फक्त एक तासात काय काय खरेदी केलेले आहे अगदी फास्टमध्ये ते तुमच्यासोबत पटकन शेअर करते. काय काय वस्तू घेऊन आलेले आहे. मेन म्हणजे मला आणायचं होतं ते तेल, तर हे तेल आणलेलं आहे. तेल संपलेलं होतं. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की माझा हा चॉपिंग पॅड आहे तो तुटलेला आहे, तुम्ही बऱ्याच वेळा बघितलेला असेल. तर मी हा आता नेक्स्ट थोडासा वेगळा आहे, सेम क्वालिटी आहे पण मला पाहिजे तसं नव्हताच, तर मी सांगितलं थोडासा मोठा आणलेला आहे. आता बघू हा किती दिवस टिकतोय. तर हा आणलेला आहे. अगदी मोजकंच सामान आहे आणि पटकन घे जाऊन आलो. त्याच्याचबरोबर हे वॉशिंग मशीनचं लिक्विड, फ्रंट लोडचं हँडवॉश, तूप आणलेलं आहे. मी घरी पण तूप बनवते, परंतु काही म्हणजे जास्त दूध लागत नाही त्याच्यामुळे संपतं म्हणून, नाही तर माझ्याकडे घरी बनवलेलं तूपही असतं. तर म्हणून हे एक्स्ट्रा ला पाहिजे चपातीला वगैरे लावायला, म्हणून ते हा तेल फॉर्च्यूनवर एक लिटर जो फ्री मिळतो तो आहे. त्याच्याचबरोबर क्रीम साबण. आणि जेवढं म्हणजे मी अगदी बाय हार्ट लिस्ट केलेली, ह्यावेळी लिहिलेली होती लिस्ट, अगदी बाय हार्ट केलेली होती, तेवढंच अगदी आणलेलं आहे. जास्त काही एक्स्ट्रा सामान अजिबात आणलेलं नाही आहे. ग्रोसरी तर झिरो आहे, काहीच नाही आहे. हे मेन म्हणजे मला तेल आणायचं होतं आणि साखर आणायची होती. पण काय झालं, साखर आणायला गे साखर आणायला गेले आणि साखर मी घेतली आणि ती खूप जास्त झाली साखर. आणि मला असं वाटलं की उगीच एवढी साखर घेतली, कारण मला अजिबात साखर इतकी लागत नाही. इव्हन आम्ही साखर खातच साखर नाहीच खात मी. मी कधीतरी कॉफी पिते, म्हणजे आठवड्यातून एक दोन एक दोन वेळा वगैरे, किंवा मूड असेल तेव्हा सकाळी, तर मी ती गुळातच करते, त्यामुळे साखर अजिबात नाही हात खात खाली जात नाही. आणि साखर खूप जास्त आणले, दाखवते तुम्हाला. हे साबुदाणे आणलेले आहेत, संकष्टीला उपवास असतो त्याच्यामुळे. हे काही मसाले तर मी तुम्हाला दाखवलेलेच आहे, कारण उद्याला मला पावभाजी बनवायची, तर पावभाजी मसाला माझ्याकडे नव्हता, तो आणला.
ह्या ज्या भिकाजीच्या भेळ निघालेल्या आहेत ते लास्ट टाइम संदीपने एक पॅकेट आणलेलं होतं, ते ते खूप सर्वांना आवडलं म्हणून ह्यावेळी दोन आणलेले आहेत. ह्याच्यातच सर्व हे जी भेळ असते ही भेळ मिक्स असते आणि ह्याच्यातच चटणी, दोन्ही चट चटण्या एकच सॉरी एकच चटणी असते, तिखट गोड अशी आंबट गोड चटणी असते, ती ह्याच्यात मिक्स करायची आणि खायचं असं असतं. त्याच्याचबरोबर हे साबुदाण्याचे पापड आणलेले आहेत, म्हणजे साबुदाण्याच्या साखळ्या बोलतात ते. कारण गेल्या वेळी ना मी जेव्हा तुम्हाला दाखवलेला व्हिडिओ कोकण महोत्सवमध्ये गेलेलो तिथे तिकडून ज्या आणलेल्या होत्या त्या खूप मस्त लागत होत्या आणि त्या सर्वांनाच आवडलेल्या होत्या. तर मी सांगितलं जाऊ दे, बाय वन गेट वन होतं, मी सांगितलं घेऊन बघूया कसं आहे, तर म्हणून ह्या आणलेल्या आहेत, कारण खूप जास्त सर्वांना आवडलेलं म्हणून आणले. त्या वेगळ्या क्वालिटीच्या होत्या, ह्या वेगळ्या क्वालिटीच्या आहेत. त्याचप्रमाणे मैदा आणलेला आहे, कारण आता आता तर महिना हा संपायलाच आला आणि थोड्या दिवसाने होळी आहे, तर मी सांगितलं चला पुरणपोळी वगैरे करायला आपल्याला यूज होईल म्हणून आणलेलं आहे. त्याचबरोबर माझा एक जो मेन नाईफ होता ना तो काय माहीत हरवला, तुटला नाही हरवला. आणि माझ्याकडे खूप सारे नाईफ आहेत पण ते काय लागत नाही. आता मी हा एक आणलेला आहे, स्टीलचा आहे हा. आता हा बघू किती वर्क करतोय. आता माझ्याकडे एवढे सारे नाईफ आहेत ना, मी तुम्हाला दाखवेल कदाचित, पण ते काही वर्क नाही करत. आता हा दिसायला तसा चांगला दिसतोय, बघू आता हा किती हे करतो. नाहीतर ते आपले माझ्याकडे जे आहेत ते मी तुम्हाला दाखवेल कधी व्हिडिओमध्ये, ते वाले खूप मस्त चालतात, जास्त मी तेच आण घेते. आता हे काय जास्त चा असे चालत नाही, तरी मी आणलेलं आहे. मीठ ऑलरेडी होतं दोन पॅकेट घरात, पण एक एक आणावं, कारण मी डीमार्टला दोन दोन महिन्याने जाते, मी महिन्या महिन्याला सामान भरत नाही, हे मी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे. ते एक आहे. आणि हे पिंक सॉल्ट सेंधा मीठ ज्या बोलतो तेच मी खाते, व्हाईट मीठ खात नाही. हे देवाला तेल आणलेलं आहे देवासाठी. त्याच्याचबरोबर आता थोडीशी गरमी वाढलेली आहे म्हणून ह्या लस्सीच्या दोन तीन बॉटल्स आणलेल्या आहेत. ही प परवाला एक मिष्टी दही परवाला दिसली तिकडे लस्सी घेता घेता म्हणून ती आणली. हे पाणीपुरीचा मसाला आणलेला आहे. त्याचबरोबर हा पण एक मसाला आहे, बिर्याणी मसाला असावा, बिर्याणी वगैरे नेहमी केली जाते, पुलाव वगैरे त्याच्यात टाकायला. काही चॉकलेट्स आणलेले आहेत, खूप कमी आहेत ह्यावेळी. हा एक मसाला आहे. आणि आमचूर पावडर मला लागते, मी मच्छीला वगैरे कधी कधी मच्छी वगैरे फ्राय करताना, फिश फ्राय करताना आमचूर पावडर वापरत असते, तर ती आहे. हा परवाने पटकन एक ज्यूस उचलला तो आहे. आणि परवा आलेला आहे खेळून, परवा डीमार्टला गेला आणि पटकन खेळायला गेलेला होता, परवा आता आला. एक मॅचेस बॉक्स अगरबत्तीसाठी दाखवलं मी ते.
आणि ही साखर आणलेली आहे आणि ही साखर आणलेली आहे अडीच किलो. आता माहीत नाही मला हे किती महिने जातील ही साखर एवढी संपवायला. मला वाटतं ते तीन चार महिने तर आरामात जातील, तीन चार काय जास्त जातील माहीत नाही, कारण साखर खूप कमी वापरली जाते. आणि सर्व दाखवले मी बाबू. आणि कोणतेही गोड पदार्थ जर बनवायचा असेल उचल ते सांगेल तर मी जास्त करून गुळाचाच वापर करते. साखर खूप कमी खाली जाते, तर बघेल खूप जास्त झालेली आहे साखर. अडीच किलो आणलेली आहे, जेवढी पुरवता येईल तेवढी पुरवेल. एवढं हां नाही बाबू काय राहिलं. हां, आणि हे एक आणलेलं आहे, हे रोल ऑन,
रोल रोल
म्हणजे डिओड्रंट जर तुम्ही वापरा, बॉडी स्प्रे जर वापरत नसतील किंवा <laughs> बरोबर दाखवते, बॉडी स्प्रे जर वापरत नसतील तर हा रोल ऑन तुम्ही यूज करत नसतील तर हा role you roll on use करा, खूप चांगला आहे. आणि हा निव्याचा आहे रोल ऑन, हा स्पेशली मी तुम्हाला सांगते. जर तुम्हाला जर तुम्ही रोल ऑन वापरत वापरत नसेल तर हा वापरा, ह्याने काही ह्याचा इफेक्ट होत नाही. म्हणजे काही वेळा काही क रोल ऑनने स्टिकी स्टिकीनेस येतो किंवा ब्लॅक वगैरे स्किन होते, तर ह्याने अंडरआर्म्स वगैरे असं काही होत नाही. तुम्ही वा ट्राय करून बघा आधी, नंतर मग तुम्ही वापरू शकता. आणि स्मेलही खूप मस्त लाँग लास्टिंग आहे. तर एक तासात एवढं सगळं सामान आम्ही आणलेलं आहे हे. तर ही छोटीशी डीमार्टची शॉपिंग तुमच्यासोबत शेअर केली. व्हिडिओ लाईक व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला भेटेल. Bye bye. बोल ना, सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.